गोवंश तस्करी करणाऱ्या आरोपींना पारडी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. नागपुरात गोवंश तस्करी करणाऱ्या आरोपींना पारडी पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी इर्शाद उर्फ राजा आणि अब्दुल सय्यद शहनाज पाया बंटी कुरेशी हे वाहन क्रमांक एम एच चाळीस वाय नव्वद ब्याऐंशी या वाहनातून तब्बल तीस गायी कत्तलखान्यात नेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पारडी पोलिसांनी जबलपूर हैदराबाद हायवेवरील शर्मा धाब्याजवळ सापळा रचून शिताफीने आरोपींना बेड्या ठोकल्या आहे. तर या तीस गोवंशांना जीवनदान दिले आणि nagpur येथील गोशाळेत गोवंशांना उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. सदरील आरोपीवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर तब्बल बावीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे.
सत्तावीस तारखेला एक मान्य डी सी पी साहेबांच्या ऑपरे आदेशाने एक ऑपरेशन ऑल आउट होतं. त्या दरम्यान आमच्या इथे नेमणूक असलेले A P I Bhopale, police हवालदार थोटे यादव आणि पोलीस नाईक पोलीस शिपाई राजा टाकळीकर हे पारडी हायवे या भागात मध्यरात्री गस्त करत असताना त्यांना एक ट्रक संशयितरित्या मिळाला आणि तो ट्रक त्यांनी थांबवला असता त्यांना त्यामध्ये तीस गोवंश मिळून आले. त्यामुळे त्यांनी ती रीतसर कारवाई करून मुद्देमाल पारडी पोलीस स्टेशनला हँडओव्हर केला. यामध्ये एकूण तीन आरोपी होते. जो आम्हाला ताब्यात मिळाला तो ड्रायव्हर जो होता त्याचं नाव आहे इर्शाद उर्फ रजा अब्दुल सय्यद. हा पंकज लॉनसमोर राहतो, शहीदनगर कामठीला. आणि फरार आरोपीमध्ये आहे बंटी कुरेशी, जो भाजीमंडी जुनी कामठीला राहतो. क्लीनर शहनवाज उर्फ पाया हा सुद्धा सैलाबनगर नवीन कामठीला राहतो आणि एक आरोपी या बंटीचा मित्र आहे. या एकूण कारवाईमध्ये ट्रक जो आहे तो वीस लाख रुपये किमतीचा आणि दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा हा गोवंशचा मुद्देमाल असा एकूण बावीस लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे आणि आरोपी आणि मुद्देमाल पुढील कारवाईसाठी पारडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.
Loknayak news.